नमस्कार, मी प्राची. विवाह सिरीजच्या पुढच्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या भागात आपण घाणा भरणे या संस्काराविषयी थोडी माहिती आणि नंतर घाणा भरणे याच्या संबंधी ओव्या पण ऐकणार आहोत. शिवाय घाणा भरणे ओव्या यांचा सेपरेट व्हिडिओ या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिली आहे आणि माझ्या डोक्यावर पण ती लिंक दिली आहे. त्यामुळे तुम्हाला जरी नुसत्या घाणा भरणे ओव्या ऐकायच्या असतील तरी तुम्ही त्या ऐकू शकता. लग्नाच्या दिवशी स्नान करण्याच्या आधी घाणा भरतात. घाणा भरण्यासाठी लागणारी दोन मुसळे जी आपण कांडण्यासाठी वापरतो ती मुसळे आंब्याच्या पानांनी सुशोभित करतात आणि त्याला एखादा दागिना बांधतात. आपल्या कामात उपयोगी पडणाऱ्या मुसळ आणि जातं या दोन्हींची पूजा करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. घाणा भरताना पारंपरिक ओव्या म्हणतात. त्या ओव्या जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर याच व्हिडिओच्या पुढे त्या ओव्या पण तुम्हाला ऐकायला मिळतील. घाणा भरणे या ओव्यांमध्ये कुलदैवत आणि कुलदेवतेला कार्याला येण्यासाठी आमंत्रण दिलं जातं आणि घाणा भरणे या संस्कारानंतर हळदीचा कार्यक्रम होतो. लग्नाचा मुलगा आणि मुलगी यांना हळद लावली जाते. निर्जंतुक होण्यासाठी आणि शरीराला उजाळा मिळावा म्हणून हळद लावतात आणि स्निग्धता यावी म्हणून तेल लावतात. तर आता आपण ऐकूया, आत्ता आपण ज्या संस्काराची थोडीशी माहिती घेतली, घाणा भरणे, तो संस्कार पार पाडत असताना आपण ज्या ओव्या म्हणतोय त्या आता आपण ऐकूया.
घाणा भरियेला विडा ठेवियेला, आधी नमियेला गणराज. मोरगावी धाडा घुंगरांची गाडी, शाल जोडीचा वराडी मोरया मोरेश्वर. आधी मूळ चिठ्ठी पालघरच्या लाडीला, वाघ झुंबिले गाडीला योगेश्वरीच्या. कुलदेव व्यंकटेशा यावे लक्ष्मी सहित, आरंभिल्या.
शुभ काजा सवे गरुड सेवक. अक्षतगड जेजुरीला मल्हारी म्हाळसा कांता, यावे घोड्यावरून स्वीकारी आमंत्रणा. रेखिले पायावरी कुंकवाचे स्वस्तिक, नवरा नवरीचे आज परोपरी कौतिक. घाण्याला घातले सव्वा खंडी गहू, काका मामा मावशा आत्या नवरीला होत बहु. याग सुवासिनींनो लावा घाणा भरण्या हात, नवरी माय बाप मागे उभा जगदीश.
मांडवाच्या मेढी दूर दूर सारा, आला गणराया लोणाशी जागा करा.
चिपळुणावरून आले परशुराम देव, शोभा मांडवाली भार आता त्यांचे वर. घाणा भरियेला विडा ठेवियेला, आधी नमियेला गणराज. मोरगावी धाडा घुंगरांची गाणी, शाल जोडीचा वराडी मोरया मोरेश्वर. आधी मूळ चिठ्ठी पालघरच्या लाडीला, वाघ झुंबिले गाडीला योगेश्वरीच्या.
आणि ही सगळी विवाह संस्कारांबद्दलची माहिती आपल्याला जरी समजली असली तरी प्रश्न आहे तो ती माहिती आपण पुढच्या पिढीपर्यंत कशी पोचवणार. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ नक्की शेअर करा, याने तुम्हाला सगळ्या विधींबद्दल थोडक्यात माहिती आणि ओव्या पण ऐकायला मिळतील. आणि हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच विवाहाच्या पुढच्या एका विधीबद्दल माहिती घेऊन आपण भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये.